प्रचाराच्या रणधुमाळी चालू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आपल्या हदगाव तालुक्यामधून, हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील यांना तिकीट जाहीर झालं. आणि गेली 15 दिवस आम्ही सगळी टीम प्रचाराला फिरतो. चांगला प्रतिसाद आहे, चांगलं वातावरण आहे आणि साहेबांनी केलेल्या कामाच्या भरोशावर आज ही निवडणूक आपण लढवत आहोत. गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या गावाला खूप काही साहेबांना दिलं. आपल्या इथं एक 1.25 कोटीचा दवाखाना दिला. त्याचबरोबर आपल्याला 20 लाखाचं सभागृह दिलं. जवळपास 30 लाखाचे सीसी रस्ते दिले, तलाठी भवन दिलं. जवळपास 1.25 कोटी रुपयाचा रस्ता आपल्याला, आपल्या हरडफ रोड हे रस्ता आपल्याला साहेबांनी दिला. त्यात 70 लाखाचा सीसी रस्ता आहे आणि 55 लाख रुपयाचा डांबरीकरण रस्ता आहे. फक्त आचारसंहितेमुळं वर्क ऑर्डर झाली नाही, त्यामुळं ते काम रुकलं. त्याचबरोबर बौद्ध बांधवासाठी वरचा मजला बांधण्यासाठी साहेबांना 10 लाख रुपयेसुद्धा दिले, ते सुद्धा काम आचारसंहितेमुळं रखडलं. ते कामसुद्धा लवकरात लवकर मार्गी लागेल. आणि साहेब, येणाऱ्या काळामध्ये आपण तर निवडून येणारच आहात. आमच्या गावकऱ्याची इच्छा आहे की हरडफ गाव हे तुम्ही दत्तक घ्यावं. कारण हरडफ हे गाव असं आहे साहेब, की एका जुटीनं सर्व समाजाचे लोक तिथं राहतात आणि सर्व समाजाचे लोक सर्वत्र एकत्र मिळून काम करतात. आणि हे करत असताना तुम्हाला आणखी पुढचं मोठं काम आहे साहेब. आमचं सभामंडप खूप शिल्लक राहिले, हे तर राहिलंच राहिलं साहेब. आमच्या गणपतीकडे सुद्धा एवढंच ग्राउंड आहे साहेब, त्याच्यापेक्षा मोठं. त्याचं सुद्धा तुम्हाला आम्हाला सभागृह द्यावं लागते, कारण आमच्या गोरगरिबाला कोणालाही टेंट लागू नये लग्नाला, त्याच्या मुलीचे लग्न व्हावं, तुम्हालाही त्याच्यात पुण्य लागेल. आणि मातंग समाजासाठी आम्हाला साहेब समाज मंदिर आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. मातंग समाज आमच्या इथे फार मोठा आहे, आम्ही जागा उपलब्ध करून घेतो का?
आणि रोहिदास सभागृह.
आणि रोहिदास सभागृह चर्मकार सुद्धा आमच्या इथे आहेत, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या निवडणुकीमध्ये आणि काही मागण्या हाताखातले आजकाल सांगा, कारण आपले साहेब
रस्त्यातच आहे, दत्तक म्हणले की रस्ता आला.
साहेब,
त्यालाच सांगा.
ते पूल आम्हाला उचलून द्या, कारण आम्हाला एवढा पुराला एक त्रास होती. महत्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होत राहतात.
एक आमच्या इकडे.
कालच वानखेडे साहेबांनी आरोप केला की साहेबांच्या वंशाला दिवा नाही म्हणून.
तुम्हीच सांगा ना. त्यांचे 10 लाख रुपये टाकले, पुन्हा नंतर घेऊच ना.
अरे काय भाषा झाली का त्याची? मुलगी काय आणि मुलगा काय, वंशच होय ना. या थरावर आम्ही जात नाही, मात्र त्यांना सुद्धा जाऊ नये. ही भाषा जर समजा आपण त्याला जर बोलली असती तर काय झालं असतं? तुम्ही जर समजा असे जर तुम्ही वैयक्तिक जीवनावर कोणाच्या बोलत असतील, छाती फाटली, अहो साहेबाचं बायपास झालेलं आहे, आमच्या पालकर साहेबाचं बायपास झालेलं आहे. हा? बायपास झालं, तब्येत जरी बरी नसेल तर साहेबांना एका मिनिटात फोन केल्याच्या नंतर साहेब कुठेही उभा राहिल्याशिवाय राहिला नाही. कसं म्हणले तिथे साहेबांना? आम्ही अर्ध्या रात्री फोन करतो साहेबाला की साहेब असं आहे, की साहेब 10 मिनिटामध्ये आम्हाला उपलब्ध होतात. या ठिकाणी कोणावर टीका करायची नाही. कोण काय करते, किती कोणता उमेदवार आहे, किती पाण्यात आहे, हे मला 35 वर्षापासून मी त्याच्यासोबत आहो, ते माझ्यासोबत आहे. साहेब, त्याला ते पहिल्या 2009ला उभं होतं, तेव्हा मी जिल्हा परिषद सदस्य होतो, मी बांधकाम समितीवर होतो. मी 1 कोटीचे कामं गट अ मध्ये मंजूर करून आणली होती, आम्ही समितीच्या सदस्याने. त्यांना मागं लागून लागून मला 70 लाख रुपयाची कामं मंजूर करून घेतले माझ्याकडून. आज एक त्याचा इतिहास काढा साहेब. त्या 70 लाखाच्या निवडणुकीमध्ये पडलं, त्यांना कुठेही काम केलं नाही साहेब, सगळे मजबूतीकरणाचे काम होते. आज एक रेकॉर्ड काढा, 2008चा, 2008-9चा गट अ चं, गट अ प्रोग्रामचा आजही 70 लाखाचा तुम्ही प्रोग्राम काढा, त्याच्यात काम एकही झालं नाही. एकही काम न करता पैसे खाणारा माणूस हे उद्या जर आमदार झाला तर काय करणार आहे? वाट लावणार आहे. पैसे येतील, पैसे जातील, उद्या तुम्हालाही पैसे आम्ही दाखवतील. कोणी पैशाला भुलू नका.
येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे 100% येणार म्हणजे येणार. महाविकास आघाडीच्या सरकार आल्याच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याचा वतीनामा जाहीर केला, प्रत्येक शेतकऱ्याचा 3 लाख रुपये कर्ज माफ होणार. जे नियमित भरणार आहेत त्याचा 50,000 रुपये त्याला अनुदान मिळणार एक महिन्याच्या आत. याने लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून इतका गाजावाजा केला आहे महायुतीच्या सरकारनं. महाविकास आघाडी.